लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा श्री जोतिबाची चैत्र यात्रा आज पार पडली. या निमित्तानं गेल्या तीन दिवसांपासून लाखो भाविक Kolhapur आत आणि jotiba डोंगरावर दाखल झाले. या भाविकांना विविध प्रकारच्या सेवा सुविधा देऊन अनेक संस्था संघटनांनी सेवाव्रताचं पुण्य मिळवलं. मोफत अन्न, बस सेवा, आरोग्य सेवा, वाहन दुरुस्ती यासह गर्दी नियंत्रणासाठी स्वयंसेवकांनी काम करून भक्तीला सामाजिक जाणीवेची जोड दिली. जोतिबाच्या यात्रेच्या निमित्तानं लाखो भाविक Kolhapur आत आले आणि त्याचवेळी शेकडो हात या भाविकांच्या सेवेसाठी राबत होते. वाडी रत्नागिरी इथल्या दख्खनचा राजा जोतिबाचे लाखो भक्त आहेत. दरवर्षी चैत्र पौर्णिमेला प्रचंड उत्साहात जोतिबाची यात्रा भरते. यावर्षी jotiba यात्रेसाठी आठ ते नऊ लाख भाविक आले होते. या भाविकांच्या सोयीसाठी आणि सेवेसाठी शासकीय यंत्रणेसह Kolhapur आतील विविध सार्वजनिक मंडळं, स्वयंसेवी संस्था, उद्योजक, स्वयंसेवक म्हणून काम करत होते. छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळाच्या वतीनं गेल्या दोन दिवसांपासून Kolhapur आतील पंचगंगा नदी घाटावर अन्नछत्र सुरू आहे. माजी महापौर नंदकुमार वळंजू यांच्यासह सुमारे शंभर कार्यकर्ते भाविकांच्या सेवेत आहेत. तर झंवर ग्रुपच्या वतीनं पंचगंगा नदी घाट ते jotiba डोंगरापर्यंत भाविकांसाठी मोफत बस सेवा देण्यात आली. झंवर ग्रुपचे संचालक निरंजन झंवर, रोहन झंवर, जिया झंवर, अंकिता झंवर यांनी या उपक्रमाचं नियोजन केलं. बसमधून प्रवास करणाऱ्या भाविकांना पर्यावरणपूरक कापडी पिशव्या, शेंगदाण्याची चिक्की आणि पाण्याची बॉटल देण्यात आली. तर सहज सेवा ट्रस्ट आणि आर के मेहता ट्रस्ट यांनी jotiba डोंगरावर अन्नदानाचा महायज्ञ सुरू केलाय. त्यामुळं jotiba डोंगरावर येणारा एकही भाविक गेल्या दोन दिवसात उपाशी राहिला नाही. सहज सेवाच्या अन्नछत्रासाठी सुमारे दीडशे कार्यकर्ते अहोरात्र राबत असून शाबू खिचडी, शिरा, मसाले भात, आमटी, भाजी, लोणचं, मठ्ठा असा सुग्रास बेत भाविकांची क्षुधाशांती करत होता. तर आर के मेहता ट्रस्टनंही अत्यंत स्वादिष्ट भोजन देऊन jotiba भक्तांची सेवा केली. एस टी महामंडळानं यंदा सुद्धा पंचगंगा नदी घाट ते jotiba मंदिरापर्यंत बस सेवा दिली. महिलांना पन्नास टक्के सवलत तर ज्येष्ठ नागरिकांना मोफत सेवा देऊन एस टीचे शंभर चालक आणि वाहक तसंच शंभर यांत्रिक कर्मचारी राबत आहेत. तर शाकृपंत वालावलकर ट्रस्टच्या वतीनं यंदाही गायकवाड पुतळ्याजवळ भाविकांना अन्नप्रसादाची सेवा देण्यात आली.
टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशन आणि फोर व्हीलर मेकॅनिकल असोसिएशन यांनी भाविकांच्या नादुरुस्त गाड्या मोफत दुरुस्त करून दिल्या. तर राज्य शासनाच्या आरोग्य विभागाचे डॉक्टर jotiba डोंगरावर सतर्क होते. याशिवाय खासगी डॉक्टरांनी सुद्धा आज jotiba डोंगरावर मोफत वैद्यकीय सेवा दिली. तर व्हाईट आर्मीचे जवान गर्दी नियंत्रणासाठी भर उन्हात अखंडपणे राबत होते. आंबेवाडीपासूनच jotiba डोंगराकडे जाणाऱ्या रस्त्यावर आज सकाळपासून अनेकांनी सरबत, ताक वाटप केलं. कुणी खिचडी, कुणी केळी वाटली. एकंदरीत jotiba यात्रेच्या निमित्तानं Kolhapur आतील विविध संस्था संघटनांनी सेवा हाच भक्तिभाव हे ब्रीद कृतिशील अंमलात आणलं.